स्वतः महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून आहे. त्याचबरोबर खासदार हिनाताई सुद्धा चांगलं काम त्या पार्लमेंटमध्ये करताय आणि पक्षसुद्धा त्यांना संधी सातत्यानं देते आहे. हे दोन्ही गोष्टी बघून या ठिकाणी आमच्या विरोधकांनी बदनामी व्हावी म्हणून खोटे नाटे प्रीफॅब्रिकेटेड त्या बातम्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं मी कधी बोललो नाही आणि बोलायचं कारणही नाही. कारण एवढ्या चांगल्या रीतीने पक्षाची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि सत्तेमध्ये येणार हे स्पष्ट दिसत असताना कोण असं विचार करू शकत नाही. परंतु आमची बदनामी करायची निवडणुका आल्या म्हणून आणि आज आदरणीय देशाचे गृहमंत्री अमितभाई या ठिकाणी दौऱ्यावर येणार आहेत हे त्यांना माहीत होतं आणि त्यामुळे मुद्दाम आमची बदनामी व्हावी, त्यांच्यापर्यंत माहिती पोचवावी खोटी, आणि म्हणून त्याच्यासाठी हे त्यांनी केलेलं आहे. म्हणून ही जी खोटी माहिती दिली TV9 आणि Zee 24 तासानं यांच्यावर आम्ही 100 कोटीचा दाखला म्हणजे गुन्हा दाखल करणार आहे. त्याचबरोबर FIR सुद्धा निश्चितपणानं फाडणार आहे. तर अशा पद्धतीनं जे या दोन्ही चॅनलने जी आमची बदनामी केली आहे त्याची पुष्टी न करता बदनामी केली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांच्यावर आम्ही या ठिकाणी 100 कोटीचा दावा दाखल करणार आणि गुन्हा पण दाखल करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.